नमस्कार, मी राम पाटील, governmentpolytechnic Thane इथे इंग्रजी अधिव्याख्याता या पदावर मी कार्यरत आहे. ज्या पालकांची मुलं, मुलगा किंवा मुलगी दहावी पास झाले असतील किंवा आता त्यांनी दहावीची एक्झाम दिली असेल आणि ते रिझल्टची वाट बघत असतील, अशा सर्वांना जर का डिप्लोमा इंजिनिअरिंगसाठी जर ॲडमिशन घ्यायचं असेल आपल्या पाल्यासाठी, तर प्रत्येकाच्या मनामध्ये काही प्रश्न असतील. सुरुवातीचे जे प्रश्न असतात की ॲडमिशन प्रोसेस केव्हा सुरू होणार, कोणते documents लागणार, fees किती असणार, एक्झॅक्टली प्रवेश केव्हा मिळणार, मग तो ऑनलाईन असणार आहे प्रवेश की ऑफलाईन असणार आहे, कुठल्या कुठल्या scholarship मिळतील, SC ST OBCचं प्रत्येकाला रिझर्वेशन मिळणार आहे का, तर ते मिळेल तर मग किती मिळेल, या सर्व प्रश्नांचे उत्तर मी तुम्हाला आज देणार आहे. पण सर्वात आधी मी तुम्हाला सांगतो की जे documents तुम्हाला मी सांगत आहे ते जर का तुमच्याकडे आत्ता नसतील तर अजूनही रिझल्ट लागलेला आपल्याला अवकाश आहे, तुम्ही आत्ताच ते तयार करून घेऊ शकता, जेणेकरून ऐन वेळेवर दहावीचा रिझल्ट लागल्यानंतर दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवसापासून तहसील कचेरीमध्ये खूप गर्दी असणार आहे आणि कदाचित तुम्हाला तुमचे documents जर लवकर मिळाले नाही तर तुम्हाला तुमचं रिझर्वेशन किंवा तुमच्या कॅटेगरीनुसार ॲडमिशन किंवा प्रवेश मिळणार नाही. ओपन कॅटेगरीमध्ये तुम्ही जाल आणि ओपन कॅटेगरीची fees जास्तच असते हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे. तेव्हा आत्ताच तुम्ही documents तयार करण्यासाठी घाई केली तरी बरं होईल. नाव काय करायचं आहे, सर्वात आधी ज्यांना ज्यांना डिप्लोमा इंजिनिअरिंगला ॲडमिशन घ्यायचं आहे त्या सर्व पालकांना मला सांगायचं आहे की गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राचे म्हणजे महाराष्ट्र शासनाचं एक कॉलेज प्रत्येक जिल्ह्यामध्ये आहे आणि जी ॲडमिशन प्रोसेस सुरू असते ती सेंट्रलाइज असते. मग सरकारी कॉलेजसाठी पण तेच असते, ग्रँटेड कॉलेजसाठी पण तीच प्रोसेस असते. त्याचप्रमाणे जे प्रायव्हेट कॉलेजेस आहेत, बोर्डाशी संलग्नित ज्या आहेत, DTशी संलग्नित ज्या आहेत, त्या सर्वांची ॲडमिशन प्रोसेस ही सारखीच असते. काही वेळेस असं होऊ शकते की आत्ताच काही कॉलेजेस तुम्हाला सांगतील की आमची प्रवेश प्रक्रिया सुरू झालेली आहे, परंतु मुळात प्रवेश प्रक्रिया ही केव्हा सुरू होते ते तुम्हाला सांगतो. ज्या वेळेस महाराष्ट्र बोर्डचा दहावीचा निकाल लागतो त्याच्या दुसऱ्या दिवसापासून ॲक्च्युअल खरीखुरी ॲडमिशन प्रोसेस ही ऑनलाईन सुरू होते. त्याच्याही आधी ऑनलाईन प्रोसेस कदाचित सुरू होऊ शकते, परंतु जोपर्यंत तुमच्याकडे दहावीचा रिझल्ट येत नाही, दहावीचे मार्क्स तुम्हाला मिळत नाही, तोपर्यंत तुम्ही कोणताही फॉर्म भरा तो अपूर्णच असणार आहे. त्यामुळे दहावीचा रिझल्ट लागल्यानंतर दुसऱ्या दिवशी ही जी आपली ॲडमिशन प्रोसेस आहे ती सुरू होणार आहे. मग प्रश्न दुसरा पडतो पालकांना की मग ही एक्झॅक्टली कुठे लागणार आहे, कुठे फॉर्म भरायचा आहे? तर फॉर्म हा तुम्हाला आणि सर्वांना ऑनलाईन भरायचा आहे. तुमच्यापैकी काही पालक असे असतील की त्यांना कदाचित सरकारी कॉलेजला ॲडमिशन नको असेल, प्रायव्हेट कॉलेजला हवं असेल, किंवा तुम्हाला असं वाटत असेल की माझ्या पाल्याला कमी मार्क्स मिळतील मग मी मॅनेजमेंट कोट्यातनं ॲडमिशन घेईल. लक्षात ठेवा, मॅनेजमेंट कोटा असून देत, प्रायव्हेट कॉलेज असून देत किंवा सरकारी कॉलेज असून देत, सर्वांची ॲडमिशन प्रोसेस ही ऑनलाईनच होणार आहे. ऑनलाईन हा फॉर्म भरावाच लागणार आहे. मग ऑनलाईन फॉर्म कोणत्या वेबसाईटवर भरायचा? वेबसाईट आहे www.dtemaharashtra.gov.in.
या वेबसाईटवर 10वी ॲडमिशनच्या पोर्टलमध्ये जायचं आहे, मेनूमध्ये तुम्हाला जायचं आहे आणि न्यू कॅन्डिडेट रजिस्ट्रेशनमध्ये जायचं आहे. आणि ज्या वेळेस तुमच्याकडे 10वीचा निकाल हाती असेल त्याच वेळेस तुम्हाला हा फॉर्म व्यवस्थित भरता येणार आहे. त्याच्यामुळे आत्ता जरी तुम्हाला कोणी म्हटलं की आमची ॲडमिशन प्रोसेस सुरू झालेली आहे, तुमचं सीट बुक करून ठेवा, तर कदाचित हे अर्धसत्य असेल. आत्ता कोणतीही सीट तुमची बुक होऊ शकत नाही एक्सेप्ट मॅनेजमेंट कोटा. आणि मॅनेजमेंट कोट्यातनं जर तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर सरकारी कॉलेजमध्ये मॅनेजमेंट कोटा नसतो, तो फक्त आणि फक्त खाजगी म्हणजेच प्रायव्हेट कॉलेजमध्ये असतो आणि तिथे पैसे लागतात, हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे. बिना पैशाने कुठलंही काम होत नाही. मग ॲडमिशनसाठी डॉक्युमेंट कोणते कोणते लागणार आहेत? सर्वात आधी लिव्हिंग सर्टिफिकेट, जो शाळा सोडल्याचा दाखला. आता शाळा सोडल्याचा दाखला 10वीचा रिझल्ट लागल्यानंतर लगेचच तुम्हाला मिळेल याची गॅरंटी नसते. त्याच्यामुळे डिप्लोमा इंजिनिअरिंगचा फॉर्म भरत असताना लिव्हिंग सर्टिफिकेट जरी तुमच्याकडे नाही आहे तरी काही फरक पडत नाही, तुम्ही फॉर्म भरू शकता. त्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे, फक्त तुमचा जन्म दाखला जरी तुमच्याकडे असला तरी पण चालणार आहे. आणि प्रत्येकाने आपापला जन्म दाखला हा ठेवायचाच आहे, कारण थ्रूआउट your life, पूर्ण आयुष्यभर तुम्हाला जन्म दाखला हा लागणारच आहे. जरी तुम्ही आता 10 वर्षाचे, 15 वर्षाचे किंवा 40 वर्षाचे झालेले असाल तरी पण जन्म दाखल्याची गरज ही आपल्याला पडतेच. त्यामुळे जर लिव्हिंग सर्टिफिकेट नसेल तर तुम्ही जन्म दाखला तिथे अपलोड करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. दुसरं डॉक्युमेंट खूप महत्त्वाचं, ते म्हणजे तुमची मार्कशीट, जी 10वी पास झाल्याची मार्कशीट. मग तुम्ही CBSEला असून द्या, स्टेट बोर्डला असून द्या किंवा ICSEला असून द्या, तुमच्याकडे 10वीची मार्कशीट असणं गरजेचं आहे. आता होतं काही, रिझल्ट लागल्यानंतर लगेचच दुसऱ्या दिवशी जर तुम्हाला बोर्डाकडनं मार्कशीट येत नाही, मग त्यासाठी उपाय म्हणजे काय, जी ऑनलाईन जी मार्कशीट जनरेट झाली आहे ती तुम्ही डाउनलोड करून त्याची प्रिंट काढून देऊ शकता. जे स्टेट बोर्डाचे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी फॅसिलिटी काय असते, महाराष्ट्र शासनाने डायरेक्ट बोर्डाकडनं तुमचे 10वीचे मार्क्स हे घेतलेले असतात. त्यामुळे फक्त तुम्ही 10वीचा तुमचा जो सीट नंबर आहे तो जरी आपल्या सिस्टममध्ये फॉर्म भरत असताना अपलोड केला आणि तुमच्या आईचं नाव व्यवस्थित लिहिलं तर बाय डिफॉल्ट तुम्हाला मिळालेले मार्क्स बेस्ट ऑफ 5 ते आपल्या सिस्टममध्ये म्हणजे डिप्लोमाच्या सिस्टममध्ये येतात, तुम्हाला मॅन्युअली भरण्याची गरज पडत नाही. परंतु जे CBSE आणि ICSE बोर्डाचे विद्यार्थी आहेत त्यांना ते मॅन्युअली भरावे लागणार आहेत आणि त्यांना ते जी ऑनलाईन मार्कशीटची जी कॉपी आहे ती अपलोड करावी लागणार आहे किंवा ॲक्च्युअल बोर्डाकडनं जी मार्कशीट तुम्हाला मिळते खरीखुरी कलरफुल ती तुम्हाला अपलोड करावी लागणार आहे. हे दोन डॉक्युमेंट सर्वांसाठी लागणार आहेत. लिव्हिंग आत्ता सध्या नसलं फॉर्म भरत असताना तरी चालेल, परंतु ॲडमिशनच्या वेळेस तुम्हाला लिव्हिंग शिवाय ॲडमिशन होणार नाही. लिव्हिंगच्या ऐवजी तुमच्याकडे जन्मदाखला असला पाहिजे. पुढचं, जातीचा दाखला. आता जे लोक SC, ST, OBC, SBC, NT, EWS या प्रवर्गामध्ये असतील, या कॅटेगरीमध्ये असतील, त्यांच्यासाठी जातीचा दाखला हा अनिवार्य आहे.
व्हॅलिडिटी, कास्ट व्हॅलिडिटी डिप्लोमा ॲडमिशनला लागत नाही, ती डिग्री कॉलेजला लागते. त्याच्यामुळे तुमच्याकडे व्हॅलिडिटी नसेल तरी काही प्रॉब्लेम नाही आणि डिप्लोमा करत असतानाच तुम्ही त्या व्हॅलिडिटीसाठी फॉर्म भरू शकता. आपल्या कॉलेजच्या प्रिन्सिपॉलचं तुम्हाला फक्त एक रेकमेंडेशन लेटर लागतं आणि documents आपल्याकडनंच आपण पाठवतो. सो जातीचा दाखला SC, ST, OBC, SBC, NT, EWS या सर्व कॅटेगरीवाल्यांना लागणार आहे. तर दुसरं त्याच्यानंतरचं महत्त्वाचं जे डॉक्युमेंट आहे ते म्हणजे नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेट. आता नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेट हे सर्व लोकांना लागणार आहे, जे जे कॅटेगरीमध्ये आहे त्या सर्वांना लागणार आहे. फक्त SC आणि ST, scheduled caste and scheduled tribe या दोन प्रवर्गांना नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेट लागत नाही, त्यांना फक्त जातीचा दाखला लागतो, लक्षात ठेवा. बाकी OBC, SBC, NT, EWS इतर कुठलाही तुमचा प्रवर्ग असला, NT 1, NT 2, NT 3, तरी पण तुम्हाला नॉन क्रिमिलेअर हे सर्टिफिकेट लागणार आहे. आणि नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेट जर नसेल तर तुम्हाला तुमच्या रिझर्वेशनचे कोणतेही बेनिफिट्स मिळत नाही, रिझर्वेशन मिळत नाही, तुम्ही ओपन कॅटेगरीमध्ये कन्सिडर केले जाता. मग ओपन कॅटेगरीमध्ये तशीच मेरिट तुम्हाला ओपनचीच मेरिट लागणार आणि ओपनचीच fees लागणार. म्हणून सर्व पालकांना माझी विनंती आहे, जरी जातीचा दाखला तुमच्याकडे असेल तरी पण तुम्ही नॉन क्रिमिलेअर हे 3 वर्षासाठी व्हॅलिड असलेलं, शक्यतोवर 3 वर्षासाठी व्हॅलिड असलेलं तुम्ही तहसील कचेरीतनं घेऊन या, जेणेकरून पुढची 3 वर्ष, डिप्लोमाची 3 वर्ष तुम्हाला नवीन नॉन क्रिमिलेअर काढण्याची गरज पडणार नाही. ते एका वर्षासाठीचं पण व्हॅलिड मिळतं नो डाऊट, परंतु ट्राय करा की तुम्हाला ते 3 वर्षाचं मिळेल, जेणेकरून तुमची पुढची कटकट थांबेल. त्याच्यानंतर जे ओपन कॅटेगरीचे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी पण काही स्कॉलरशिप्स असतात, काही फॅसिलिटीज असतात, परंतु त्याला कंडिशन एक आहे की 8 लाखाच्या आत तुमच्या आई वडिलांचं, म्हणजे पाल्याच्या आई वडिलांचं, आईचं किंवा वडिलांचं दोघांचं मिळून जे वार्षिक उत्पन्न आहे ते 8 लाखाच्या आत असलं पाहिजे. मग त्यासाठी तुम्हाला तहसील कचेरीतनं इन्कम प्रूफ तुमचं आणावं लागेल. पुष्कळ वेळा मी असं बघितलेलं आहे की जे शहरी भागामध्ये पालक आहेत ते फॉर्म नंबर 16 घेऊन येतात, जे रिटर्न त्यांनी फाईल केलेलं असतं IT return, ते घेऊन येतात. ते चालत नाही. आपल्याला तहसील कचेरीतनं जो मिळतो तहसीलदाराचा उत्पन्नाचा दाखला तोच आपल्यासाठी व्हॅलिड असतो आणि तो तुम्ही 1 वर्षासाठी किंवा 3 वर्षासाठी व्हॅलिड असलेला काढू शकता. तो तुम्हाला घेऊन यायचा आहे. जे ओपन कॅटेगरीचे आहेत या लोकांना सुद्धा काही फॅसिलिटी आहेत, ज्या 2 स्कॉलरशिप आहेत, राजर्षी शाहू आहेत आणि आणखी एक फॅसिलिटी मी तुम्हाला पुढे सांगणार या व्हिडिओमध्ये. ती जर मिळवायची असेल तर तुम्हाला 8 लाखाच्या आत उत्पन्न असणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे TFWS ही एक स्कीम आहे, ट्युशन फी वेवर स्कीम. काही विद्यार्थी असे असतात की त्यांच्या पालकांचं उत्पन्न 8 लाखाच्या पलीकडे असतं, ओपन कॅटेगरीचे असतात, काही वेळेस असं असतं की उत्पन्नाचा दाखला मिळत नाही, परंतु मार्क्स चांगले आहेत, मग TFWS scheme पण आपल्याकडे असते. त्या TFWS स्कीममध्ये जर का तुम्ही गेला तर तुम्हाला पूर्ण ट्युशन फी माफ होते, परंतु ह्याचं जे मेरिट आहे ते खूप जास्त लागतं. प्रत्येकजण TFWSसाठी अप्लाय करू शकतो, कोणत्याही कॅटेगरीचा असला तरी, परंतु ओपन कॅटेगरीचे आहात आणि चांगलं मेरिट आहे 90+, तर तुम्ही TFWS हा ऑप्शन निवडू शकता. तुम्हाला ट्युशन फी पूर्ण माफ होते आणि ट्युशन फी माफ होणं म्हणजे तुमची ऑलमोस्ट 60 to 70% fees ही कमी झालेली असते. मग तुम्ही प्रायव्हेटला ॲडमिशन घ्या की सरकारीला ॲडमिशन घ्या, राईट? सो हे documents आहेत. आता काही वेळेस दुर्दैवाने असं होतं की काही विद्यार्थ्यांचे पालक नसतात, आई वडील दोन्ही वारलेले असतात. मग अशा विद्यार्थ्यांसाठी सुद्धा अनाथ ऑर्फनचं जर सर्टिफिकेट त्यांनी तहसील कचेरीतनं आणलं तर त्यांच्यासाठी ऑर्फनचा एक कोटा मिळतो. म्हणजे प्रत्येक ठिकाणी 1% जागा किंवा एक जागा ही खाली असते ऑर्फनसाठी. तुम्ही फक्त तहसील कचेरीतनं तो दाखला आणायचा आहे की विद्यार्थी ऑर्फन आहे. किंवा PWDवाले जे आहेत, जे अपंग आहेत, त्यांनी पण 50%पेक्षा जास्त जर अपंगत्व असेल तर तुम्ही ते सर्टिफिकेट आणून ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला PWDचा जो कोटा असतो शासनाचा तो तुम्हाला मिळेल. सो हे झाले documents. आता ह्याच्या व्यतिरिक्त आणखी पालकांना काही असू शकतात की बाबा आता अर्ज कसा भरावा. मी जसं सांगितलं की www.dtemaharashtra.gov.in या वेबसाईटवर तुम्ही गेलात आणि 10वीच्या ॲडमिशन या मेनूमध्ये गेलात तर तुम्हाला दिसेल की तिथे new registration, new candidate registration, तिथे तुम्हाला तो मेनू ओपन करून तिथे तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. पूर्ण आपले डिटेल्स अपलोड करायचे आहेत. लक्षात ठेवा, जर का तुम्हाला घरी तो भरता येत नसेल तर कोणत्याही कॉलेजमध्ये, सरकारी किंवा प्रायव्हेट, ग्रँटेड नॉन ग्रँटेड, कोणत्याही कॉलेजमध्ये तुम्ही जवळच्या डिप्लोमा कॉलेजमध्ये गेलात तर तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट तो फॉर्म भरून देण्यात येतो. इवन त्याची प्रिंट पण तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट देण्यात येते. परंतु तुम्ही सायबर कॅफेमध्ये जाल, कारण काही ग्रामीण भागातले लोक आहेत, त्यांच्यापासून कॉलेज खूप लांब असतं किंवा त्यांना जवळच बाजाराच्या ठिकाणी ते एखाद्या सायबर कॅफेमध्ये जाऊन पण फॉर्म भरू शकतात, नो डाऊट. परंतु तिथे तुम्हाला सायबर कॅफेवाल्याकडला पैसे द्यावे लागतील. सायबर कॅफेमध्ये जर गेलात तर फॉर्म भरत असताना तुमचा जो पासवर्ड आहे आणि मोबाईल नंबर आहे तो तुमचाच द्यायचा आणि तुमच्या आवडीचाच पासवर्ड द्यायचा, सायबर कॅफेवाल्याच्या पासवर्ड द्यायचा नाही. कारण नंतर हा पासवर्ड आणि तुम्ही जो काही मोबाईल नंबर दिला आहे त्या दोन गोष्टींवरच तुमची पूर्ण प्रोसेस अवलंबून असते. ग्रामीण भागातील जे पण विद्यार्थी आहेत आणि पालक आहेत त्यांच्यासाठी मी खास करून हे सांगतो की सायबर कॅफेमध्ये गेलात किंवा कोणत्याही कॉलेजमध्ये तुम्ही गेलात तर पासवर्ड आणि मोबाईल हा तुमचाच असला पाहिजे. त्या पर्टिक्युलर कॉलेजवाल्यांनी फॉर्म भरला, त्यांनीच पासवर्ड टाकला आणि त्यांचाच मोबाईल दिला, असं जर केलं तर तुमचं ॲडमिशन पुढे होणार नाही. कारण सर्व SMS किंवा ही जी प्रोसेस असते ही सर्व तुमच्या मोबाईलशी कनेक्टेड असते. जर तुम्हाला OTP आला नाही, जर तुम्हाला पासवर्ड आठवला नाही तर तुम्हाला फॉर्म पुढे प्रोसीड करता येणार नाही. त्यामुळे लक्षात ठेवायचं प्रत्येक पालकाने. आणि शक्यतोवर जायचं असेल फॉर्म भरायला तर सरकारी कॉलेजमध्ये जा.
ठाणे जिल्ह्यामध्ये गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक ठाणे, फडकेपाडा, खर्डी गाव, शिळफाट्याच्या जवळ हे एकमेव ठाणे जिल्ह्यामध्ये गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक ठाणे हे एकमेव दिव्याच्या जवळ आहे, हे एकमेव सरकारी कॉलेज आहे. बाकीची कोणतंही सरकारी किंवा ग्रँटेड कॉलेज आपल्याकडे नाही आहे एक्सेप्ट भगुबाई. सो तुम्ही सर्वांनी पालकांनी जर शक्य झालं तर शक्यतोवर तुम्ही सरकारी कॉलेजमध्येच फॉर्म भरायला जा आणि तिथे आमची टीम असते. तुम्ही जर गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक ठाण्यामध्ये आलात, मी या व्हिडिओच्या शेवटी माझा नंबर पण तुम्हाला देणार, तुम्ही केव्हाही येऊ शकता आणि फॉर्म भरू शकता. इन्क्लुडिंग रविवारी ही फॉर्म भरण्याची प्रोसेस सुरू असते. ओके, मग आता अर्जाची फीस किती लागते? जेव्हा तुम्ही ऑनलाईन अर्ज भरता तेव्हा कॅशमध्ये फीस कुठेच लागत नाही, कोणीच घेत नाही, कारण सर्व फीस ही ऑनलाईन भरावी लागते. SC ST OBC, SC ST OBC या म्हणजे रिझर्व्ह कॅटेगरीसाठी 300 रुपये फी असते, जी की ऑनलाईन पे करावी लागते, आणि जे ओपन कॅटेगरीचे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी 400 रुपये फीस असते. ही मागच्या वर्षाची आहे. या वर्षी जर का शासनाने याच्यामध्ये वाढ केली तर ती वाढ होऊ शकते, परंतु आतापर्यंत 300 आणि 400 हीच प्रोसेसमध्ये आहे. पुढचा प्रश्न आहे, मग प्रवेश केव्हा मिळतो? ज्या वेळेस तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरतात तो फॉर्म तुम्ही कन्फर्म करून घेतात, त्याच्यानंतर मेरिट लिस्ट लागते, ती मेरिट लिस्ट आपण बघतो, आपण व्हेरीफाय करतो, ती मेरिट लिस्ट व्यवस्थित असेल तर एक नंतर फायनल मेरिट लिस्ट लागते. फायनल मेरिट लिस्ट लागल्यानंतर कॅप राऊंड वनसाठी अलॉटमेंट होते. त्या अलॉटमेंटमध्ये आपल्या आवडीनुसार जर का आपल्याला कॉलेज मिळालं असेल तर आपण त्या पर्टिक्युलर कॉलेजला जायचं, तिथे आपण जे काही अपलोड केलेली documents आहेत ऑनलाईन ती सर्व ओरिजिनल कॉपी आणि एक एक झेरॉक्स सेट द्यायचा, फीस भरायची आणि आपलं ॲडमिशन घ्यायचं आणि दुसऱ्या दिवसापासून तिथे लेक्चर्स तुमचे सुरू होतील. हे अशी एक नटशेलमध्ये मी तुम्हाला सांगितलं. इन बिटवीन काय काय असतं ते मी डिटेल व्हिडिओ तुम्हाला नंतर टाकणार आहे. सो अशी ही प्रवेश प्रक्रिया असते. मग आता कॉलेजची फीस किती असणार, प्रायव्हेट कॉलेजची फीस किती असणार ते मला सांगता येणार नाही, परंतु ऑल ओव्हर महाराष्ट्रात सरकारी कॉलेजमध्ये मॅक्सिमम 11,000 ओपन कॅटेगरीसाठी, 10,664 रुपये ओपन कॅटेगरीसाठी, SC STसाठी 3,664 रुपये, OBC आणि EWS या कॅटेगरीसाठी 6,664 रुपये एवढी आत्तापर्यंत मागच्या वर्षापर्यंत जी फीस होते. ह्याच्यामध्ये जर का जास्तची वाढ झाली तर जास्तचं काही होत नाही किंवा हीच असणार आहे. सो मॅक्सिमम तुम्ही कमीत कमी 4,000 आणि जास्तीत जास्त 11,000 एवढीच फीस सरकारी कॉलेजची आहे. ऑल ओव्हर महाराष्ट्र एवढीच असणार. प्रायव्हेट कॉलेजची फीस तुम्ही जर का तुम्हाला प्रायव्हेट कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यायचं असेल, कमी मार्क्स पडलेले असतील तर तुम्ही ऑब्व्हियसली त्यांना जाऊन आधीच विचारून घेऊ शकता. पुढचा प्रश्न असतो, गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक ठाणे हे एक्झॅक्टली आहे कुठे? पुष्कळ पालकांना हे माहिती नसतं. बघा, जर तुम्ही ट्रेनने आलात, सेंट्रल लाईनने आलात, तर तुम्हाला दिव्याला उतरायचं आहे, दिवा ईस्टला यायचं आहे आणि दिवा ईस्टवरनं कोणत्याही ऑटोवाल्याला विचारायचं आहे की गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक ठाण्याला जायचं आहे, किती घेणार? जर तुम्ही प्रायव्हेट ऑटो केलीच तर जास्तीत जास्त 70 रुपये तुम्हाला घेईल. एक 3 किलोमीटर तुम्हाला, 2 ते 2.5 किलोमीटर तुम्हाला रस्ता आहे दिव्या ईस्टपासनं. जर तुम्हाला तेही शक्य नसेल तर दिवा ईस्टला थोडंसं बाहेर आलात तर शेअर रिक्षा मिळते 15 रुपयाने, तुम्हाला तो डायरेक्ट कॉलेजला आणून कॉलेजच्या गेटसमोर सोडणार. सो गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक ठाणे हे फडकेपाडा म्हणजे काय, शीळ फाट्याच्या जवळ आहे. भारत गिअर्स म्हणजे ऑनलाईन तुम्हाला दिसेल, परंतु भारत गिअर्स थोडंसं लांब आहे. भारत गिअर्सनं आत आल्यानंतर किंवा शीळ फाट्यावरनं आत आल्यानंतर 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावरच फडकेपाडा नावाचं एक छोटंसं गाव आहे, त्याच्याच बाजूला हे आहे गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक ठाणे. सो तो बाय रोड तुम्ही आलात तर शीळ फाट्यावरनं या आणि बाय ट्रेन जर तुम्ही आलात तर तुम्ही दिव्याला उतरा आणि दिव्यावरनं इकडे या, दिवा ईस्टवरनं. कोणालाही विचारायचं, ऑटोवाल्यांना सर्वांना माहिती असणार की गव्हर्नमेंट पॉलीला जायचं आहे. फाईन. तरीही जर का समजत नसेल तर माझा नंबर मी शेवटी तुम्हाला देणार आहे. पुढचा प्रश्न आहे की गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक ठाण्यामध्ये कुठले कुठले कोर्सेस आहेत? तर आपल्याकडे सिव्हिल इंजिनिअरिंग आहे, सिव्हिल इंजिनिअरिंगच्या 120 जागा आहेत. मेकॅनिकल इंजिनिअरिंग आहे, मेकॅनिकल इंजिनिअरिंगच्या पण 120 जागा आहेत. IT information technology आहे, त्याच्या 60 जागा आहेत. कम्प्युटर इंजिनिअरिंग आहे, त्याच्या पण 60 जागा आहेत. ट्रॅव्हल अँड टुरिझम की हा कोर्स महाराष्ट्रात फक्त 3च ठिकाणी आहे, ठाणे, पुणे आणि नागपूर. तर आपल्या ठाण्यामध्ये 60 जागा ट्रॅव्हल अँड टुरिझमच्या आहेत. त्याच्यानंतर केमिकल इंजिनिअरिंगच्या 60 जागा आपल्याकडे आहेत. अशा प्रकारे आपल्याकडे 6 वेगवेगळ्या ब्रँचेस किंवा कोर्सेस आहेत. तुम्हाला जे आवड आहे किंवा तुम्हाला वाटतं की ह्याचा चांगलं मार्केट असणार आहे, चांगलं बूम होणार आहे या फील्डमध्ये, तर तुम्ही तुमच्या अनुभवानुसार विचारू शकता किंवा आमच्यासारख्या एखाद्या शिक्षकांना पण तुम्ही विचारू शकता. पुढचं आहे मग scholarship काय असते? मी जसं सांगितलं तुम्हाला, scholarship शासनाच्या सर्व मिळतात, कारण सरकारी कॉलेज आहे. SC, ST, OBC, SBC, NT, EWS या सर्वांना शासनाच्या नियमानुसार जी काही scholarship असते ती सर्व मिळते. परंतु असे काही विद्यार्थी आहेत की ते ओपन कॅटेगरीचे आहेत. मग ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी जर का त्यांच्या पालकांचं उत्पन्न 8 लाखाच्या आत आहे तर त्यांच्यासाठी पहिली scholarship आहे राजश्री छत्रपती शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजना. ह्याच्याने तुम्हाला तुमच्या ट्युशन फीच्या 50% फीस लागणार आहे. म्हणजे आपली जर ट्युशन फी आहे शासकीय तंत्रनिकेतन ठाण्याची ती 6,000 आहे, तर जर का तुम्हाला ही राजश्री छत्रपती शाहू शिष्यवृत्ती योजना मिळाली तर तुम्हाला फक्त 3,000 ट्युशन फी, म्हणजे 3,000 तुम्हाला शासनाकडनं परत मिळतील तुमच्या अकाउंटमध्ये. त्याचप्रमाणे एक्झाम फीस समजा 200 रुपये असेल तर तुम्हाला 100च रुपये लागणार आहे जर तुम्हाला ही शिष्यवृत्ती मिळाली तर. ती मिळणार केव्हा? तुम्ही ओपन कॅटेगरीचे असाल किंवा SEBC असणार, सोशली इकॉनॉमिकली बॅकवर्ड क्लासमध्ये असणार तर तुम्हाला ती मिळेल.
SC, ST, OBC वाल्यांना ती मिळणार नाही, कारण त्यांना कॅटेगरीची मिळत असते. आणखी ओपन कॅटेगरीसाठी दुसरी आहे मायनॉरिटी fees. काही वेळेस असं होतं की समजा एखादा मुस्लिम मायनॉरिटीमध्ये असतो, ख्रिश्चन मायनॉरिटीमध्ये असतो, बौद्ध मायनॉरिटीमध्ये असतो, तर त्या मायनॉरिटीची पण fees त्यांना मिळते, scholarship मिळते. तर ट्युशन फीच्या 50%, म्हणजे आपली ट्युशन फी 6,000 आहे तर 3,000 रुपयापर्यंत अकाउंटमध्ये विद्यार्थ्याच्या मायनॉरिटीची scholarship मिळते. त्याचप्रमाणे मी सर्वांना सांगू इच्छितो की गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक ठाण्यामध्ये मायनॉरिटीसाठी 50% कोटा आहे मेकॅनिकल आणि सिव्हिल इंजिनिअरिंगचा. सो 120 पैकी 60 जागा मेकॅनिकलच्या आणि 120 पैकी 60 जागा सिव्हिल इंजिनिअरिंगच्या फक्त आणि फक्त तुम्हाला मायनॉरिटीसाठी असणार आहे, म्हणजे 50% कोटा एका डिव्हिजनचा असणार आहे. त्यासाठी तुम्ही फक्त महाराष्ट्रा बॉर्न बौद्ध, ख्रिश्चन किंवा मुस्लिम असणं गरजेचं आहे. ह्याच्यावर आणखी जर माहिती पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून मला सांगा, मी सांगू शकतो तुम्हाला. त्याचप्रमाणे आणखी ओपन कॅटेगरीसाठी दुसरी आहे डॉक्टर पंजाबराव देशमुख वसतिगृह निर्वाह भत्ता योजना. जी हॉस्टेल असतात त्याची सुद्धा तुम्हाला रिएम्बर्समेंट मिळते. तुम्ही एखाद्या कुठल्याही हॉस्टेलमध्ये गेलात, निम सरकारी असून देत, सरकारी असून देत किंवा खाजगी असून देत, जर का तुम्हाला हॉस्टेल मिळालं नाही सरकारी, तर तुम्हाला ही फॅसिलिटी मिळू शकते की पंजाबराव देशमुख वसतिगृह निर्वाह भत्ता. ह्याच्यामध्ये 10,000, 8 ते 10,000 रुपये तुम्हाला 10 महिन्यासाठी मिळू शकता. म्हणजे एका महिन्याला 1,000 रुपयापर्यंत तुम्हाला हा वसतिगृह भत्ता मिळू शकतो, तुम्ही जर ओपन कॅटेगरीचे असाल आणि तुमच्या आईवडिलांचं जे काही उत्पन्न आहे ते 8 लाखाच्या आत असेल तर. सो इन अ नटशेल मी तुम्हाला सांगितलेलं आहे. ज्या पालकांना मराठी समजत नाही त्यांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, मी तुमच्यासाठी हिंदी किंवा इंग्रजीमध्ये नक्कीच बनवेल. लक्षात ठेवा, documents आत्ताच काढण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून ऐन वेळेवर तुमची पळापळ होणार नाही. कोणाच्याही बोलण्याला काहीही लक्ष देऊ नका. शक्यतो सरकारी कॉलेजमध्ये तुम्ही ॲडमिशन फॉर्म भरण्यासाठी जावा, तिथली लोक तुम्हाला अगदी न्यूट्रल पद्धतीने योग्य ते मार्गदर्शन करतील. आणि नसलंच काही प्रॉब्लेम असेल तर माझा नंबर नोट करून घ्या, 8097215054. Wish you good luck. Thank you.